गाव असाच आहे माझा गाव, घेतो काळजाचा ठाव. असाच आहे माझा गाव, घेतो काळजाचा ठाव. आठवणींच्या कप्प्यात उसळून येई मनोभाव. उंच डोंगर झाडी अन नागमोडी रे ती वाट. उंच डोंगर झाडी अन नागमोडी रे ती वाट. वाघदऱ्याच्या पिंपळपारावर पक्षासवेत होई पहाट. इटलाईच्या पठारावर धनी केदारलिंग वसतो. इटलाईच्या पठारावर धनी केदारलिंग वसतो. मध्यभागी बैसोनी बघ देव महादेव नांदतो. नावेरीच्या काठी ध्यानस्थ शुद्ध बुद्ध बसलेले. नावेरीच्या काठी ध्यानस्थ शुद्ध बुद्ध बसलेले. पिंपळ पानांच्या सळसळतेनं गावात जीवन तरलेले. सह्याद्रीच्या कुशीत फुलतो अखंडित ज्ञानाचा मळा. सह्याद्रीच्या कुशीत फुलतो अखंडित ज्ञानाचा मळा. माझ्या गावास घडविते निरंतर माझी शाळा. हसानेच्या खोऱ्यात वसे निळ्या धरणाचा पानवठा. हसानेच्या खोऱ्यात वसे निळ्या धरणाचा पानवठा. अभिमानाने मिरवतो मग हिरवागार गाव मोठा. गर्द नावाच्या खोऱ्यात देवराईचा घनदाट सडा. गर्द नावाच्या खोऱ्यात देवराईचा घनदाट सडा. saatranjan धबधबा घेऊन उभ्या नाव्याचा कडा. पहाट घेऊन अशी येते ती डोल्याराची खिंड. पहाट घेऊन अशी येते ती डोल्याराची खिंड. धावगीतात मावळे सूर्य काजवा सवे चमके नानदंड. काजवा सवे चमके नानदंड.